नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे सांबार मसाला. सांबार मसाल्यासाठी लागणारं साहित्य: 200 ग्रॅम मी निवडून बेडगी मिरची घेतलेली आहे, 50 ग्रॅम उडदाची डाळ, 10 ग्रॅम मेथ्या, 25 ग्रॅम चण्याची डाळ, थोडं कढीपात, हिंग, हळद, 125 ग्रॅम धणे घेतलेले आहेत आणि 75 ग्रॅम जिरे घेतलेले. सुरुवातीला आपण मिरची थोडंसं तेल टाकून भाजून घेऊ. आता आपण थोडंसं तेल टाकू. मिरची आता आपण भाजून घेऊ थोड्याशा तेलामध्ये. आता मिरची चांगली भाजून झालेली आहे. आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपण धणे भाजून घेऊ. आता छानपैकी धणेही भाजून झालेले आहेत. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता जिरेही भाजून झालेले आहेत. जिरेही छान भाजून झालेले आहेत. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपण उडदाची डाळ भाजून घेऊ. आता उडदाची डाळही भाजून झालेली आहे छानपैकी. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता चण्याची डाळ घेतलेली आहे, ती भाजू. चण्याची डाळ भाजून झालेली आहे, एका प्लेटमध्ये काढून आपल्याला थोडंसं तेल घ्यावं लागेल. आपण मेथ्या भाजून घेऊ, जास्त भाजायची नाही. झाले. आता कढीपत्ताही चांगला भाजून झालेला आहे. हिंग हे करू जरासं भाजून घेऊ. आता हिंगही भाजून झालेले आहे. आता हे मिश्रण गार व्हायला ठेवू आपण थोडं 5 मिनटं. मिश्रण गार झालेलं आहे. आपण आता मिक्सरमधनं वाटून घेणार आहे आणि वाटताना हे हळद यात टाकणार आहे आपण. मसाला तयार झालेला आहे. अगदी हॉटेलमधल्यासारखा सांबार या मसाल्याचा होतो. नक्की तुम्ही एकदा ट्राय करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.